नमस्कार मंडळी. भागवत वाचत होतो. वाचता वाचता एक कथा अशी समोर आली, ज्या कथेमध्ये द्रौपदी आणि भगवान श्रीकृष्णाच्या पट्टराण्यांचा संवाद आहे. त्या एकमेकीला विचारत आहेत, लाजत मुरडत. द्रौपदीने त्यांच्या लग्नाबद्दल विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं प्रत्येकजण देत आहे. थोडक्यात काय आहे, ही सारी स्त्रियांची आपापसात होणारी बोलणी, गप्पा आणि आजच्या भाषेत गॉसिप्स. अरे बापरे, गॉसिप शब्द माझ्या मनात आला आणि मला जरा दचकायला झालं, कारण आजकालचा ट्रेंडच असा आहे ना, प्रत्येकाबद्दल काही ना काहीतरी बोलायचं, गॉसिप करायचं. आणि तो तसा घराघरातून माझघरात किंवा स्वयंपाकघरात चालूच असतो. कोणी पुरुष मंडळी नसली की गॉसिप्स होतातच, किंवा मग गप्पांचा अड्डा जमला की स्त्रियांच्या गॉसिप्स या होणारच. गॉसिप ही केव्हापासून सुरुवात झाली असेल याचा मी विचार करू लागलो आणि हळू लक्षात आलं की त्यावेळी आजच्या वर्तमानात जसं काही ज्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत त्या नव्हत्या, त्यामुळे या गप्पासुद्धा आपण पॉझिटिव्हली घ्यायला हरकत नाही. कारण काय आहे, गॉसिपिंगची गरज असायला हवी. कारण प्रत्येक वेळी या गॉसिप्स म्हणजे केवळ कागाळ्या, चाहड्या, लावालावी, मत्सर, दुश्मरी यातून किंवा कोणाला अपमानित करण्यासाठी केलेली एखाद्या व्यक्तीची किंवा स्त्रीची निंदा नालस्ती असा अर्थ नाही. आपले विचार मांडण्याची ती कला आहे, ज्यातून समोरच्याला आणि आपल्या स्वतःला आपण जे ऐकलं, अनुभवलं ते सांगणं आहे, मत देणं आहे, मोकळं होणं हे अभिप्रेत आहे. पूर्वी काय होतं हो, तिथे कुठं होता स्मार्टफोन, व्हॉट्सअप वगैरे? नदीच्या काठावर आपापले हंडे घेऊन, वस्त्रे घेऊन जाणाऱ्या अनेक सुवासिनी, घरापासून दुरावलेल्या, आईवडिलांपासून दूर राहायला आलेल्या स्त्रिया, मुलं, सुना, नातवंड, परिवार असूनही यानं त्या कारणाने प्रपंचाची घडी न बसल्याचं दुःख, कधी मुली होतात म्हणून दुःख, कोणाला सवत आणली म्हणून दुःख, या सगळ्या दुःखी मनाला त्रास देणाऱ्या प्रसंगांना कुठंतरी त्या नदीच्या काठी गप्पातून सोडून द्यायची ही जागा होती. पाणवठ्यावर, नळकोंडाळ्याच्या ठिकाणी, गावात किंवा मग विहिरीपाशी पाणी शेंदताना गाण्याच्या बरोबर आपल्या मनातली सुखाची आणि दुःखाची कहाणी ही याच ठिकाणी सांगितली जात असणार. एकमेकींचे अश्रू भरलेले डोळे आपल्याच पदरांनी टिपत त्या स्त्रीचं सांत्वन किंवा त्यातून एखादी ज्येष्ठ स्त्री बरोबर असेल तर चार अनुभवाच्या गोष्टी आणि त्यातून जगण्याचा बोध असा काहीसा साधारण या गॉसिप्सचा कार्यक्रम असावा. कारण दुसरं मन मोकळं करायला साधन नव्हतं. आपण वाचतो रुक्मिणी असेल, राधा असेल, द्रौपदी असेल किंवा अजून सीतासुद्धा, त्या आपल्या मैत्रिणींच्या सखींच्या घोळक्यात वावरत असत. कारण कोणीतरी सोबत आहे आणि त्याच्यापाशी आपल्याला मनमोकळा संवाद करता येतो आहे. मला आठवलं ते हरतालिकेचं व्रत. सती पार्वतीच्या सखीमुळेच शिवाच्या साठी तप करण्याची जी योजना ठरली ती या अशा गॉसिपमधून तर ठरली. म्हणजेच आपलं मन शिवावर जडलंय हे तिने सखीला सांगितलं आणि मग त्यातून व्रताचरण घडलं. कारण तिचं हरण केलं, त्यातून हरतालिका झाली. आणि हे जे व्रत आहे हे आजही अनेक स्त्रिया करतात. आता मात्र या सध्याच्या वर्तमानात याचा ट्रेंडच बदलून गेलेला आहे. काळाच्या गतीने माणूस प्रगती करतोय खरा, पण तो एकमेकांपासून दुरावला आहे. तो आता डिजिटली भावना व्यक्त करतो, ज्या भावनेत ओलावा नसतो. दुःख असो वा सुख, मग साध्या हॅपी बर्थडेच्या खोटी चित्रसुद्धा आपण आपले एक हसरे मुखवटे किंवा फुलं पाठवून करतो. पण हे सगळं यांत्रिक पद्धतीने होतं. त्यातून समाधान मिळतं का? पूर्वी या अशाच या न त्या निमित्ताने होणाऱ्या गाठीभेटी आपलं स्नेहबंधन, आपलं नातं यातला आपलेपणा वाढवत होता. आता कोणाच्याकडे जायचं म्हणलं तरी किंवा आपण असं म्हणलं, चल आज मला सुट्टी आहे, येऊ का भेटायला, याचा जर आपण कुठे मेसेज पाठवला तर लोक तो संदेश किंवा मोबाईल फोनची वाजणारी रिंग ऐकून न ऐकल्यासारखी करतात. आणि आपल्याच लक्षात येतं की आपण थोडंसं त्याच्यापासून दुरावलेलो आहोत. मोबाईलमुळे अख्खं जग जवळ आलं, पण माणूस मात्र माणसापासून दुरावला आहे. गॉसिप्स चांगल्या कारणासाठी गरजेचं आहे. कीर्तन, प्रबोधन, गप्पाचे अड्डे, मित्रांच्या भेटी, मनसोक्त न कंटाळता एकमेकाला वेळ देणं हे आता दुरापास्त झालंय. कारण कोणाकडेही दुसऱ्यासाठीचा वेळ नाही. मित्रांनो, चर्चा करायची असेल, गप्पा मारायच्या असतील तर व्यवहारातले विषय टाकून काहीतरी बोधवाक्यांचा, संतांच्या विचारांचा विचार करायला, एकमेकात त्याची देवाणघेवाण करायला, गप्पा मारायला काय हरकत आहे? मग त्याच्यासाठी काही अगदी तत्वचिंतनच घडायला पाहिजे अशातला भाग नाही. श्रीकृष्णाच्या गोष्टी, त्यांच्या लीलाची चर्चा यासुद्धा आपल्या गॉसिपिंगचा भाग होऊ शकतात.
आपल्या गॉसिप फक्त एकमेकात काय न्यून आहे किंवा आपण काय न्यून पाहिलं किंवा काय खबर आहे या धाटणीच्या न ठेवता त्या भगवंताच्या लीला आठवण्याचा, त्यात रमण्याचा जर प्रयत्न केला असेल तर त्यातून प्रबोधन तर होईल, परमार्थ साधेल आणि प्रपंच आणि मन निर्मळ होईल. भगवंताच्या गॉसिपमध्ये आनंद आहे, त्यात कुविचारांची मिळावट नाही. तेव्हा आपणही तुम्ही नेहमी हे जे चिंतन ऐकता त्या चिंतनातून आपण तेच तर करतो, भगवंताचं गॉसिप आणि भगवंताचं गुपित. ते गुपित तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, ते फक्त आहे नाम. मग करायची का सुरुवात गॉसिपिंगला? त्याच्याच नामाने सुरुवात करूया. चला बोला श्रीराम जय राम जय जय राम, श्री स्वामी समर्थ.